नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो मनापासून स्वागत करतो. उद्या 15 ऑगस्ट आहे आणि म्हणून स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. पण आज मला बोलायचं आहे ते पुन्हा एकदा लाडक्या बहीण योजनेबद्दल. लाडकी बहीण योजना जी आहे ती महाराष्ट्रात जोरात राबवून जास्तीत जास्त मतं आपल्याला मिळावी असा महायुतीचा प्रयत्न आहे. बघा, महाराष्ट्रात जी मतदारांची संख्या आहे, सर्वसाधारणतः बघितलं आपण 9 कोटीच्या आसपास मतदार असतील, तर त्यापैकी निम्मे पुरुष आहेत आणि जवळपास निम्म्या मतदार या महिला आहेत. असं धरा की 4 कोटी 70 लाख किंवा मागे पुढे थोडा आकडा असेल. आणि हा आकडा महिलांचा लोकसभा निवडणुकीच्या वेळी हा जवळपास 3.5 ते 3.75 लाखांनी वाढला होता. महिला मतदारांची संख्या लक्षणीय आहे आणि या महिला मतदारांची संख्या जर महायुतीकडे वळली मतदारांची संख्या, तर त्याचा आपल्याला फायदा होईल. याचं असं कारण आहे की देशपातळीवर महिला मतदारांचा आपल्याला वारंवार पाठिंबा मिळाला आहे असे नरेंद्र मोदी सतत सांगतात. आणि नरेंद्र मोदींचे जे पट्टशिष्य आहेत महाराष्ट्रातले, जी त्रिमूर्ती आहे, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार, ते त्यांना फॉलो करतात. त्याचप्रमाणे मध्य प्रदेशमध्ये लाडली बहना स्कीम, त्याची आपण महाराष्ट्रात कॉपी केलेली आहे आणि ती योजना राबवली जाते. काल मी आपल्याला सांगितलं की भाजपला पाठिंबा देणे ज्यांनी दिलेला आहे ते नवनीत राणांचे पती आमदार रवी राणा, जे अत्यंत वाह्यात पद्धतीनं बोलत असतात. हनुमान चालिसा मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना हनुमान चालिसा म्हणण्याचा उपद्व्याप करून केवळ भाजपची मर्जी संपादन करण्यासाठी म्हणून त्यांनी हे केलं आणि ते देवेंद्र फडणवीसांचे लाडके बंधू आहेत किंवा लाडके शिष्य आहेत. या रवी राणांनी सांगितलं की मी जर तुम्ही महिलांनी आम्हाला आशीर्वाद दिला नाही, मला किंवा आम्हाला, तर तुम्हाला दिलेले पैसे खात्यात परत परत माझ्याकडे घेऊ. मग ते म्हणाले की हे मी गंमत केली. दुसरे सातारचे महेश शिंदे, शिंदे सेनेचे जे आमदार, ते म्हणाले की आम्ही छाननी करू सगळ्या गोष्टींची. अशा प्रकारची स्टेटमेंट्स येत आहेत आता. आणि महिलांचा कोकणातला एक लाडका भाऊ का दोडका भाऊ आहे मला माहीत नाही. आपल्या भंपक आणि अत्यंत धर्मांध अशा उद्गारांनी जो सतत कॉन्ट्रोवर्सीमध्ये राहतो ते नितेश राणे आमदार, ते पोलिसांना दमदाट्या करतायत. सरळ सरळ पोलिसांना त्यांनी दम दिला की तुम्ही जर योग्य वागला नाहीत तर तुमची अशा ठिकाणी बदली करू की जिथून तुम्हाला तुमच्या बायकोलाही फोन करता येणार नाही. दुसरी गोष्ट, काही महिन्यांपूर्वी ते एका ठिकाणी मोर्चात सहभागी झाले, काही जनआक्रोश मोर्चा, लव जिहाद विरोधी मोर्चा, आणि तिथून त्यांनी सांगितलं की आपल्या कार्यकर्त्यांना हे काय वाटेल ते करा, आपला मुख्यमंत्री आपलाच आहे, मी मुख्यमंत्री नाही गृहमंत्री आपलाच आहे देवेंद्र फडणवीस, ते आपली काळजी घेतील, तुम्ही काही काळजी करू नका. उघड उघड ज्याला म्हणू आपण की हे कायद्याचं उल्लंघन आहे, धमक्या देणं अल्पसंख्याकांना, आणि तरीसुद्धा त्यांच्या विरोधात कुठलीही कारवाई देवेंद्र फडणवीस करत नाही आहेत. प्रवक्त्यांच्या यादीतून त्यांना म्हणे काढलं, पण ते रोज बडबडतायत, वाटेल ते वाह्यातपणे बडबडतायत ते, आणि त्यांचे कान जोरात पिळले पाहिजेत हे देवेंद्र फडणवीसांना कोण सांगणार? हे असले भाऊ महिलांना पसंत आहेत? मला नाही वाटत. एकीकडे लाडक्या बहिणी बहिणी माया कसा ओलावा आहे आम्हाला असं म्हणायचं, आणि या प्रकारचे जे उपद्व्याप करणारे, या प्रकारचे बोलणारे हे लोक तुमच्याकडे आहेत म्हणजे महायुतीमध्ये. त्यापैकी एक संजय शिरसाट आमदार शिंदे सेनेचे प्रवक्ते, ते सुषमा अंधारेंबद्दल काय बोलले होते, किंवा अब्दुल सत्तार हे सुप्रियाताई सुळेंबद्दल काय बोलले होते? हे असले लाडके भाऊ हवेत? धनंजय मुंडे, मी कोणाच्या व्यक्तिगत जीवनाबद्दल बोलत नाही, पण त्यांच्या संदर्भामध्ये एक 1.5-2 वर्षांपूर्वी काय कोण महिला, काही महिला त्यांच्या जीवनात आलेल्या काय बोलत होत्या त्यांच्याबद्दल. दुसरी गोष्ट अशी आहे की जसं संजय राठोड एका प्रकरणामध्ये, मला वाटतं त्या मुलीचं नाव पूजा, तिची दुर्दैवी तिचा मृत्यू झाला, त्याबाबत संजय राठोड यांची चौकशी झाली, मग त्यांना क्लीन चिट देण्यात आली. ते आज महायुतीमध्ये जे आरोप करत होते फडणवीस वगैरे त्यांच्यावरती, त्यांना त्यांनी फोडून उद्धव ठाकरेंकडनं आपल्याकडे वळवलं आणि मंत्री केलं. हे लोक हे लाडके भाऊ आहेत महायुतीमधले, हे लाडके भाऊ होऊ शकतात का याचा विचार केला पाहिजे. रवी राणांसारखे भंपक माणसं, नितेश राणे असली माणसं वाटेल ते बोलणारे, आणि हे कसले लाडके भाऊ, हे कसले माया, यांची माया कोणाला हवी आहे?
आता लाडकी बहीण योजना त्याच्या संबंधी सतत विरोधी बातम्या येत आहेत. एक तर सुप्रीम कोर्टाने तर खडसावलंच की कॉम्पेन्सेशन तुम्ही 50-50 वर्ष देत नाही आहे जमिनीचं आणि ही योजना राबवायला तुमच्याकडे पैसे आहेत. जर असंच चालू राहिलं तर सुप्रीम कोर्टाने इशारा दिला होता की ही योजना स्थगित करायला लागेल आम्हाला म्हणून. दुसरी गोष्ट अशी आहे की ही योजना यासंबंधी अर्ज केले जात आहेत आणि हे ऑनलाईन अर्ज करायला लागतात आणि त्याच्या संबंधी अनेक तक्रारी आहेत. ऑनलाईन अर्ज असेल आणि मग खात्यामध्ये म्हणजे तुमचं जर आधार कार्ड जे असेल ते जोडलं गेलं नसेल तर त्यासाठी 500 ते 2000 रुपये उकळले जात आहेत दलाल, अशा बातम्या प्रसिद्ध झाल्या, तक्रार केली जाते याची. टपाल खातं असेल किंवा या ठिकाणी 50 रुपये घेतात म्हणे, पण इथे 500 ते 2000 रुपये उकळले जातात आणि यासंबंधी खूप तक्रारी आहेत. 27 लाखांच्या बँक खात्यांची जोडणी आधारशी झालेली नाही आहे अशा तक्रारी आहेत. या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे लाडकी बहीण योजना कशा प्रकारे राबवली जाते. अजित पवार म्हणतायत की आम्हाला निवडून द्या, तुम्हाला ही योजना हवी असेल तर. देवेंद्र फडणवीस म्हणाले की कोणाच्या बापाची हिंमत आहे ही योजना बंद करण्याची, असं ते म्हणतायत. मग ही योजना जर चालूच राहणार आहे तर त्यासाठी पुन्हा महायुती सरकारला निवडून दिलंच पाहिजे असं नाही आहे. म्हणजे अजितदादा एक म्हणतात, देवेंद्र फडणवीस एक म्हणतात. त्यानंतर शिंदे साहेब काय म्हणाले की लाडक्या बहिणींकडून पैसे वगैरे काही परत घेतले जाणार नाहीत. त्यामुळे यासंबंधी रवी राणा असो किंवा महेश शिंदे किंवा आपले कुठल्याही तिन्ही पक्षांचे आमदार त्यांनी वादग्रस्त वक्तव्य करू नये, नाहीतर त्याची गंभीरपणे नोंद घेऊ असं मुख्यमंत्र्यांना सांगायची पाळी आली एकनाथ शिंदेंना. शिवाय यासंबंधी ज्या समित्या नेमल्या आहेत त्याच्यातनं लवकर ही योजना रेटली जात नाही आहे म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना काही त्यांना सूचना देणं भाग पडले. यांची इतके हातघाईवरती आले ते की या तीनही पक्षांना म्हणजे शिंदे सेना, अजितदादांचा गट जो आहे राष्ट्रवादी आणि भाजप, की आपला पराभव होणार याची इतकी खात्री त्यांना आहे की रोजच्या रोज फक्त लाडकी बहीण योजना याच्याबद्दल बोललं जात आहे. दुसऱ्या योजना, दुसरे प्रकल्प, उपक्रम काही नाही, हेच रोजच्या रोज हे बोलून जास्तीत जास्त मतं आम्हाला द्या, मतं द्या आम्हाला पहिली.
म्हणजे लाडक्या खुर्चीसाठी हे सगळं चाललंय अशी टीका होती आणि ते दिसतंय की इतकं अशी म्हणजे इतके लोक असे हे झाले नव्हते की एकच विषय घ्यायचा आणि तोच 24 तास तो धरून ठेवायचा, त्याचाच प्रचार करायचा, ठिकठिकाणी त्याचे बॅनर्स पोस्टर्स लावायचे, पक्षातर्फे मेळावे घ्यायचे आणि श्रेय उकळण्याचा प्रयत्न करायचा. पण हे पैसे काही यांचे नाही आहेत, पण किती ढोल पिटायचे याला काही मर्यादा आहे की नाही? किती जाहिराती करायच्या, 3-3 ते 350 कोटी जाहिरात करता तुम्ही. शिवाय त्यासाठी 50-50 हजार लोकांच्या नेमणुका केल्या जाणार आहेत या योजनांचा प्रचार करण्यासाठी. हे पैसे कोणाचे आहेत? हे आपल्या करदात्यांचे, सर्वसामान्य लोकांचे पैसे आहेत, ते कसे उधळले जात आहेत ते बघा. आणि आमचे त्रिमूर्तींचे सरकार असेपर्यंत लाडक्या बहिणींसाठी ही योजना कोणीही बंद करू शकत नाही असं फडणवीस म्हणाले की ओवाळणी जी आपण देतो बहिणींना ती काय कधी परत घेतो का? असं करून रवी राणा, महेश शिंदे यांची जी स्टेटमेंट्स आहेत त्याच्यावरती पांघरून घालण्याचा प्रयत्न किंवा त्यामधनं जो चुकीच्या गोष्टी जात आहेत असं वाटलं आणि आपली मतं कमी होतील या लोकांच्या भाषेमुळे गैरसमज निर्माण होतील, इतके आपण प्रयत्न केले, 46,000 कोटी रुपये वर्ग केलेत आणि रवी राणांनी याची माती करू नये या भीतीपोटी खुलासे पटापट पटापट खुलासे केले जात आहेत. लाडकी बहीण योजना चांदा ते बांदापर्यंत लोकप्रिय झाल्याने विरोधकांचा वांदा झाला असं मुख्यमंत्री म्हणाले. आता विरोधकांचा वांदा होण्याचा प्रश्नच नाही आहे. याचं कारण हे सरकार मुळी भ्रष्ट मार्गाने स्थापन झालं आहे. अनेक भ्रष्टाचाराचे आरोप या सरकारवर झालेत. हजारो कोटी रुपयांचे प्रकल्प ज्या पद्धतीने मंजूर केले जात आहेत, मुंबई महानगरपालिकेमध्ये असो किंवा अन्य महानगरपालिकेमध्ये अनेक वादग्रस्त व्यवहार होत असल्याचे आरोप होत आहेत. उलट विरोधक ते चांगल्या पद्धतीने लोकांपुढे आणत नाहीत असं माझं म्हणणं आहे. नीट अभ्यास करून ते मांडले पाहिजेत. हे सरकार जे आहे हे खरं तर महावसुली सरकार आहे, महायुतीचं सरकार. तुफान पैसे गोळा केले जात आहेत. एवढी जाहिरातबाजी, एवढ्या वेगवेगळ्या कार्यक्रमांवर खर्च, म्हणजे पक्षाच्या कुठून येतो हा पैसा, असा प्रश्न लोकांनी विचारला पाहिजे. आता दुसऱ्या काही गोष्टी सांगायच्या बघा की लाडकी बहीण लाडकी बहीण योजना असं सांगितलं जातं आहे, पण बघा या सरकारने म्हणजे हे सरकार असेल किंवा केंद्र सरकार, त्यांनी GST किती जास्त लादलेलं आहे वेगवेगळ्या गोष्टींवरती, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता गॅस शेगडीवरती 18% आईस्क्रीमवरती मुलांच्या 18%, केकवरती मुलांना समजा बर्थडे केक दिला तर 18%, ॲल्युमिनियमचे पातेले घेतले तर 18%, छत्रीवर 12%, अशा प्रत्येक गोष्टींवरती भरमसाठ कर लादण्यात आलेला आहे. आता दुसरी गोष्ट या संदर्भात सांगायचं तुम्हाला की मूळ प्रश्न काय की महिला किंवा मुलींना तुम्हाला जर त्यांचं कल्याण करायचं असेल खऱ्या अर्थाने, मी असं म्हणत नाही की महायुतीनेच अशा प्रकारची योजना आणल्या, काँग्रेसने सुद्धा लोकसभेमध्ये वादा केला होता महिलांना विशिष्ट रक्कम द्यायच्या, मला वाटतं वर्षाला 1 लाख रुपये, बहुतेक 8-9 हजार म्हणजे वर्षाला 1 लाख रुपये देण्याची, महिलांच्या खात्यात जमा करण्याची खटाखट खटाखट अशी घोषणा केली. म्हणजे काँग्रेस काही चुका करत नाही किंवा काँग्रेस अशा प्रकारच्या सवंग घोषणा करत नाही असं मला बिलकुल म्हणायचं नाही. पण हे सरकार करते, हे सरकार जे मोदी म्हणतात की अन्य पक्ष एवढ्या वाटतात, आम्ही मात्र लोकांचं फक्त कल्याण करतो, हे पूर्णपणे खोटं आहे. हे एवढ्याच वाटून मतं मिळवण्याचा प्रयत्न करतायत, कारण महायुतीमधलं महाराष्ट्रातलं सरकार हे भ्रष्ट सरकार आहे, अकार्यक्षम सरकार आहे, गुन्हेगारी प्रचंड वाढली आहे, भ्रष्टाचार वाढलेला आहे, खर्च वाढला आहे, कर्ज वाढलं आहे डोक्यावरचं, आणि केवळ सवंगतेच्या आहारी हे गेलेलं आहे सरकार. आता बघा तुम्हाला आकडेवारी काही सांगतो की बघा महाराष्ट्रामध्ये म्हणजे महाराष्ट्राचा क्रमांक की देशामध्ये 4,28,000 महिला अत्याचाराचे गुन्हे झालेत. उत्तर प्रदेश पहिला, राजस्थान दुसरा आणि महाराष्ट्र 39,000 गुन्हे महिला अत्याचाराचे महाराष्ट्रामध्ये झालेले आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे महिलांच्या अपहरणाच्या जवळजवळ महाराष्ट्रातल्या केसेस आहेत 7500च्या वर आहेत आणि त्या बाबतीत देशात तिसरा क्रमांक महाराष्ट्राचा आहे. महिला आत्महत्यामध्ये महाराष्ट्राचा क्रमांक पहिला आहे, 22,000 आत्महत्या. महिलांवरचे हल्ले देशात दुसरा क्रमांक महाराष्ट्राचा, 10,000 हल्ले. महिलांवरचे बलात्कार, मगाचो अत्याचार होता त्यामध्ये विनयभंग वगैरे सुद्धा असेल, त्यात चौथा क्रमांक आहे 2500. ही आकडेवारी महाराष्ट्रातली आहे. यामध्ये मी कौटुंबिक अत्याचार वगैरे या गोष्टी घेतलेल्या नाही आहेत. हा NCRBचा म्हणजे नॅशनल क्राईम राष्ट्रीय गुन्हेगारीचं नोंदणी करणारा जो ब्युरो आहे त्याची ही आकडेवारी आहे. महिला बेपत्ता होण्याचं प्रमाण प्रचंड आहे महाराष्ट्रामध्ये. मोठ्या संख्येमध्ये महिला बघा 1,78,000 मुली ज्या एक लाख असं की 1,07,000 च्या मुली बेपत्ता झालेल्या आहेत महाराष्ट्रामधल्या.
आणि याच्यामध्ये इतक्या मोठ्या संख्येमध्ये त्याच्यामध्ये लहान मुली, कोवळ्या वयातल्या मुली, अनेक बाबतीत त्यांना वेगळ्या व्यवसायात नेलं जातं, शोषण केलं जातं त्यांचं. ही अतिशय भयानक गोष्ट आहे. या सगळ्या गोष्टी या आपल्या बहिणी नाहीत का? या महिला ज्यांच्यावरती अत्याचार होतो, ज्या महिला बेपत्ता आहे, ज्या महिला आत्महत्या करतात, त्या महिला आपल्या लाडक्या बहिणी नाही आहेत? त्यांच्या अवस्थेकडे तुम्ही बघता की नाही? दुसरी गोष्ट जी आणखीन महत्त्वाची आहे ती मला सांगायची ती अशी की बघा की या योजनेवरती 46,000 लाडकी बहीण योजनेवरती खर्च होणारे, आपला जो प्लॅन असतो महाराष्ट्राचा, म्हणजे जे बजेट आहे, योजना जी आहे म्हणजे त्याच्यातली, त्याच्या 6.8% जवळजवळ 7% इतकी ही खर्च याच्यावरती खर्च होणार आहे. आणि आपला जो महसुली खर्च आहे म्हणजे रेव्हेन्यू एक्सपेंडिचर जो महाराष्ट्राचा सरकारचा आहे त्याच्या 9% इतकी ही रक्कम आहे. आता बघा, या योजनेवरती खर्च करताना अन्य काही योजनेवरचा खर्च कमी केला जाणार किंवा तरतूद करून तो खर्चच केला जाणार नाही आणि याच्यामध्ये अनेक कल्याणकारी योजनांवरचा खर्च कमी होणार आहे. तुम्हाला सांगतो कुठून आणणार पैसा हा. आणखीन एक गोष्ट की महाराष्ट्रामध्ये 97% म्हणजे महिला रोजगार हा असंघटित क्षेत्रात आहे. छोटे छोटे व्यवसाय उद्योग असतात, स्टॉल्स असतात, फेरीवाले असते, अमुक तमुक असंघटित क्षेत्रात आहेत आणि तिथे महिलांना अतिशय कमी पैसा पगार मिळतो, कमी वेतन किंवा निर्वाह अतिशय कमी पैशात त्यांना करावा लागतो, इतके कमी पैसे मिळतात त्यामध्ये मिळतात या असंघटित क्षेत्रात. त्यामध्ये 15,000, 20,000, 25,000 इतका त्यांना वार्षिक वर्षाला मिळतात, इतका कमी पैसा त्यांना मिळतो. शेतीमध्ये ज्या महिला असतात त्यांना स्वतःच्या शेतावर राबतात, स्वतःच्या कुटुंबात राबतात, त्यांचं बिनपगारी राबत असतात किंवा घरात समजा एखादं दुकान असेल किराणाचं, तिथे नवऱ्याबरोबर बायकोसुद्धा बसते पण तिला काही पगार मिळत नाही. अशा प्रकारे बहुसंख्य स्त्रियांना अतिशय कमी पैसे मिळतात. आता सरकार काय म्हणते की अशा महिलांना आम्ही हा 1000-1500 रुपये हा थोडा ॲडिशनल आधार मिळतो, पण त्याच्याऐवजी तुम्ही त्यांना त्यांचं उत्पन्न वाढेल, त्यांचा पगार वाढेल यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे आणि त्यासाठी ठोस योजना आखल्या पाहिजेत. ही सवंग योजना झाली, याच्यामधनं काही त्यांचं उत्पन्न वाढणार नाही आहे, त्यांचा रोजगार वाढणार नाही. मग त्यासाठी तुम्हाला काय करायला लागेल, तर ज्या क्षेत्रामध्ये म्हणजे समजा टेक्स्टाईल असेल, गारमेंट असेल, रेडीमेड गारमेंट असेल, वस्त्रोद्योग असेल, ज्या ठिकाणी महिलांना जास्त रोजगार मिळू शकतो किंवा अन्न प्रक्रिया उद्योग घ्या तुम्ही, महिलांना जिथे जास्त रोजगार देता येऊ शकतो, जसं आता लिज्जत पापडमध्ये असंख्य महिलांना रोजगार मिळालेला आहे.
लोणची उद्योगामध्ये आणि असंख्य महिलांना रोजगार मिळाला. बचत गटांच्या माध्यमातून रोजगार मिळतो किंवा त्यांना व्यवसाय करता येतो चांगल्या प्रकारे. त्यासाठी त्यांना जास्तीत जास्त आधार देण्याची गरज आहे. त्यांना त्यांचं उत्पन्न म्हणजे पगाराचं उत्पन्न असेल किंवा व्यवसायाचं उत्पन्न वाढवण्यासाठी काय करता येईल यासाठी रक्कम बाजूला केली पाहिजे. याच्यामुळे काय होणार की 1000-1500 रुपयामध्ये एकीकडे काय आहे की तुम्ही गॅसमधनं प्रत्येक गोष्टीवरती GST प्रचंड लावून एका खिशातनं काढता पैसे आणि ते महिलांना देता, किंवा बजेटमधला अन्य योजनावरचे पैसा कमी खर्च करायचा आणि याच्यात द्यायचा आणि सांगायचं महिलांना, बघा आम्ही कसं तुमच्यासाठी केलेलं आहे. एकीकडे आशा कर्मचारी, अंगणवाडी सेविका, ज्या छोट्या छोट्या शाळा आहेत त्यांच्या तिथल्या शिक्षिका, त्यांचा पगार कमी आहे. अनेक ठिकाणचे वेतन थकलेले आहेत, पगार देण्यात आलेले नाहीत. सरकारने अनेक ठिकाणी पगार ST बघा, ST कर्मचारी काय अवस्था आहे त्यांची, तेव्हा तिथे ते पगार त्यांचे अनेकदा थकलेले असतात. या गोष्टी न करता सवंग लोकप्रियता मिळवून देणाऱ्या योजना म्हणजे लाडकी बहीण योजना आहे. आणि हे केवळ मतांसाठी आपली सत्ता राखावी म्हणून ते करतायत. यांना लाडक्या बहिणीचं काहीही पडलेलं नाही आहे. यांचे लाडके भाऊ कोण आहेत ते दिल्लीमध्ये बसलेले आहेत. यांचे लाडके भाऊ मोदी, शहा, नड्डाजी, अमुक तमुक. यांचे लाडके अजून भाऊ आहेत ते उद्योग क्षेत्रात आहेत, ते अदानी अंबानी हे त्यांचे लाडके भाऊ होते. आणि हे म्हणतायत की सावत्र भाऊ, म्हणजे या योजनेला विरोध करणारे की आमचे विरोधक हे सावत्र भाऊ आहेत, त्या सावत्र भावांकडे लक्ष देऊ नका असं म्हणतायत. पण सर्वे असं सांगतायत की जे विरोधक आहेत, ज्यांना देवेंद्र फडणवीस सावत्र भाऊ म्हणतायत, त्यांच्याकडेच मतदार लोकसभेला वळले आणि विधानसभेला सुद्धा मतदार त्यांच्या दिशेनेच वळण्याची शक्यता आहे. अजितदादा हतबल आणि हताश झालेत म्हणून ते म्हणतायत की सुनेत्राताई पवार यांना माझ्याच बहिणीच्या विरुद्ध उभं करणं ही माझी चूक झाली. आता पुढच्या टप्प्यात ते म्हणतील की माझ्या काकांच्या विरोधात मी जे राजकारण केलं त्याचा मला पश्चाताप होतो आहे, असं कदाचित त्यांना विधानसभा निवडणुकीनंतर म्हणायला लागू शकतं. आज त्यांना लाडका भाऊ म्हणजे एकनाथ शिंदे आणि दुसरा लाडका भाऊ म्हणजे देवेंद्र फडणवीस वाटत असले तरी निवडणुकीनंतर तसं वाटेल असं सांगता येत नाही. कोणाची काय स्थिती असेल, कोणाकडे किती जागा असतील हे बघावं लागेल आणि मग लाडके भाऊ आपापसात भांडायला लागतील. आत्ताच भांडणं सुरू झालेत त्यांच्यामध्ये आणि मग लाडक्या बहिणी राहिल्या बाजूला, यांची भांडणं सुरू होतील, सत्तेसाठी मारामाऱ्या सुरू होतील.
हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे विधानसभा निवडणूक जवळ आली आहे आता. त्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या महिला, मुली, लेकी, सुना, आया, आजा ह्या विचारपूर्वक मतदान करणार आहेत हे लक्षात ठेवा. केवळ 1500 रुपये मिळाले म्हणून लगेच मतदान यांना केलं असं करणार नाहीत. या महिला स्वतंत्र विचार करणाऱ्या आहेत महाराष्ट्रातल्या. त्यातल्या अनेक शिकलेल्या आहेत, ज्या शिकलेल्या नसतील त्या सुजाण आहेत, प्रगल्भ आहेत. त्यांना राजकारण आणि स्वार्थी माणसं, संधी साधू माणसं बरोबर कळतात. त्यामुळे त्या भाऊबीज महायुतीच्या पदरात टाकतील याची बिलकुल खात्री नाही आहे. ओवाळते भाऊराया म्हणत त्या कोणाला ओवाळणी घालतील ते आता बघावं लागेल. मी इथेच थांबतो, पण पुन्हा एकदा सांगतो, या महायुतीच्या लबाड, चलाख आणि धूर्त लोकांच्या आमिषांना महाराष्ट्रातले मतदार बळी पडणार नाहीत, महिलाही बळी पडणार नाहीत, कारण महिला स्वतंत्र विचार करणाऱ्या आहेत असं माझं ठाम मत आहे. मी इथेच थांबण्यापूर्वी पुन्हा एकदा आवाहन करतो की Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा. धन्यवाद.